सर, आपल्याकडे वारीची परंपरा आहे आणि आता बघितलं तर अनेक रस्त्याला आपल्या दिंड्या जाताना दिसतात, त्या त्र्यंबककडे मार्गस्थ होत आहेत. एकूण ह्या दिंड्या चालल्या कुठे आहेत आणि कोणाच्या दर्शनासाठी ह्या दिंड्या तिथं पोहोचणार आहेत?
बघा, वारकरी संप्रदाय आणि वारकरी संप्रदायामध्ये असलेली संत परंपरा आणि वारकरी संप्रदायाचे जे परमात्मा आहेत ते पंढरपूरचे पांडुरंग आहेत. पंढरपूरच्या पांडुरंगाची जी वारी आहे ती वारी आषाढी आणि कार्तिकी या दोन वाऱ्यांकरिता, या दोन वाऱ्या ज्या आहेत त्या वारी करण्याकरिता महाराष्ट्रामधील महाराष्ट्राच्या संपूर्ण भारतामधून भक्त पायी वारी सोहळ्याकरिता पंढरपूरला जातात. आणि त्यानंतर जे संत आहेत, वारकरी संप्रदायामध्ये पाच प्रधान संत आहेत, मग ते ज्ञानेश्वर महाराज आहेत, त्यानंतर नामदेव महाराज आहेत, त्यानंतर संत एकनाथ महाराज आहेत, त्यानंतर जगद्गुरू तुकाराम महाराज आहेत आणि आमचे निलोबाराय, असे पाच प्रधान संत वारकरी संप्रदायामध्ये आहेत. त्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक संत आहेत, परंतु वारकरी वारी करण्याकरिता देवांकडे जातात आणि वारकरी वारी करण्याकरिता संतांकडे जातात. आता माऊलीं आळंदीला माऊलींच्या समाधी सोहळ्याकरिता असंख्य वारकरी पायी जातात आणि हा जो सोहळा आहे हा सोहळा निवृत्तीनाथ महाराजांचा समाधी सोहळा आहे. निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधी सोहळ्याला साधारणतः सातशे पन्नास वर्ष झालेले आहेत आणि वारीमध्ये वारकऱ्यांना जे भक्तिमय जे वातावरण आहे त्या भक्तिमय वातावरणामध्ये जे मिळणारं प्रेम सुख आहे, देवाचं संतांचं जे सुख आहे ते सुख मिळतं. देवाचं आणि संतांचं जे सुख आहे आणि वारकऱ्यांची एक भावना आहे की वारीमध्ये आपल्यासोबत देवसुद्धा चालतात, हा भाव मनामध्ये ठेवून सर्व वारकरी वारीमध्ये दिंडीमध्ये चालतात. आणि आता आपल्या भागाचा जर विचार केला तर संपूर्ण वाडा तालुका असेल, पालघर जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, आपल्या भागामधून असंख्य वारकरी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधी सोहळा करण्याकरिता समाधी सोहळ्याकरिता पायी दिंडी करी पायी दिंडी सोहळ्यामध्ये चा चालत जात आहेत. ह्यामध्ये असंख्य गावच्या असंख्य दिंड्या या सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि त्या सोहळ्याकरिता आपल्या तालुक्यामधून सुद्धा असंख्य दिंडी गेलेल्या आहेत. आणि आपल्या या तालुक्याचा जर विचार केला तर आमचे गुरुवर्य गोविंद बाबा यांनी आपल्या ह्या वाडा तालुक्यामधून असंख्य वारकरी यांना अनुग्रहित केलेला आहे. त्यांना संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधी सोहळ्याकरिता घेऊन जातात. मोठ्या प्रमाणात वारीचा सोहळा त्यांनी चालू केलेला आहे आणि गुरुवर्य गोविंद बाबा यांचे असंख्य भक्त, असंख्य वारकरी हे आहेत आणि ते सर्व वारी करण्याकरिता त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जातात.
सर, हा सोहळा कसा असतो? तो पंचवीस तारखेचा सोहळा असतो, हा नक्की सोहळा कसा असतो?
हा सोहळा, या सोहळ्यामध्ये संपूर्ण वारकरी महाराष्ट्रामधून त्र्यंबकेश्वर या ठिकाणी येतात आणि वारकऱ्यांमध्ये असं अनेक अभंग आहेत. त्या अभंगामध्ये एक अभंग जर आपण बघितला तर सकलही तीर्थे निवृत्तीच्या पायी तेथे बुडी देई माझे मना, आता मी न करी भ्रांतीचे भ्रमण, वृत्तीसी मार्जन केले असे. एकार्णव झाला तरंगू बुडाला तैसा देह झाला एक रूप, बाप रखमा देवीवरू विठ्ठल पै नवल केले तारू हरपले मृगजल. असा जो हा जो अभंग आहे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा आहे आणि सकलही तीर्थे निवृत्तीनाथ महाराज यांच्या चरणापाशी आहेत आणि या वारीकरिता निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधी सोहळ्याकरिता हे वारकरी संपूर्ण महाराष्ट्रामधून त्र्यंबकेश्वर या ठिकाणी एकत्रित येतात. आणि समाधी सोहळा जो आता येणाऱ्या पंचवीस तारखेला एकादशी आहे, या एकादशीच्या दिवशी समाधी सोहळा मोठ्या प्रमाणात त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होईल आणि द्वादशीला निवृत्तीनाथ महाराज यांचा समाधी सोहळ्याचं कीर्तन निवृत्तीनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये होईल आणि त्यावेळेस सर्व वारकरी त्यानंतर त्या दुसरा दिवस किंवा अमावस्येच्या दिवशी काळा असतो, तो काळाचा सोहळा झाल्यानंतर सर्व वारकरी आपापल्या गावी निघून जातात.